डोंगर सात नाही आहे, एकच डोंगरावर आहे, एका डोंगरावर सात बहिणी आहे, म्हणून याला सात बहिणीचा डोंगर म्हणते. चलो आता.
जितते आहे का?
हो जिथे चल दाखवतो हिचा. एक मरीज येत आहे, एक मरीज येत आहे आणि तीच धावा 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 बे.
या वा का लूट रहा है क्या कर रहा है?
50 रुपये बॉटल घेत आहे ना. नमस्कार मित्रांनो, मी Suraj Hanskar. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आज आम्ही चाललेलो आहोत Seven sisters hill म्हणजे सात बहिणीचा डोंगर या ठिकाणी. तर म्हणजे चांगलं ठिकाण आहे म्हणते. तिथं माझे मित्र आकाश, पवन आणि अण्णा सबजण आम्ही चाललो. आमची बाईक एक फॅशन, एक CD deluxe. आणि ह्या सध्या आम्ही ह्या जंगलामध्ये थांबून आहो. तर आता समोरचा प्रवास चालू करतो. तिकडून आलो आम्ही आपल्या गावावरून, आता समोर जातो. इथं खतरनाक जंगल आहे, साला वाघाचा इलाका आहे म्हणते. तर चला मग समोरचा इलाका तुम्हाला दाखवतो कसा का आहे तर. चलो. का झालं आकाश, का झालं?
मोबाईल आहे मा साला, तर दौडून टाकायचा.
तुझ्या दौडण काय
मग 20,000चा मोबाईल आहे भाऊ.
असं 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 बरं झालं.
वातावरण पुरं डेंजर डेंजर वातावरण डेंजर.
Very very.
चल, गाडी पलटली म्हणून सांग ना.
दे मोबाईल दे पहिलं.
चल धावा तर का पण राहते घे.
ए. नाही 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 बे, पडते सुरजी आता ती मांजरली का गाडी?
गाडी चेंज केली आम्ही. हे माझी बाईक आहे, हे आकाशची आहे CD deluxe.
हे वरतच आहे मोबाईल बे, ते तर नाही खाण्यात नाही, वरतच आहे मोबाईल.
हे अण्णा तोंडकाडा बांधून आहे, मी कारा कारा तोंड दाखवून राहिलो.
<laughs>
चल बे अण्णा, काय राहिलं?
वातावरण पुरं डेंजर आहे काका.
काका वाट काका. चला मग घे घे समोर घ्या. <laughs> स्मार्ट बनून आलो होतो,
पक्षी पाय ना कसा बोंबलत आहे आमचा मागचा. हा.
स्मार्ट बनून आलो होतो इथं. व्हेरी स्मार्ट, पुरा काला कारा होऊन गेलो माणूस. चलो समोरचा सीन दाखवतो तुम्हाला. बस बस बस. एंट्री गेट हे आलो, हे आपलं एंट्री गेट.
चला सेवन सीटर चालता.
चलो.
लेन पाहिजे बे कम कापतीला.
काय चालू आहे? घे ना, घे ना समोर.
ते आहे ना बे लगेच ये. भाऊ वर वर जा आता. हो, पैसे घ्यायचो गाडी तर घेऊ द्या.
अबे घेते ना.
कुठे जाऊ नाही का वर?
हो बघ. चल इथं.
हे आता फ्री काढताय मस्त पैकी.
चौघाचे 40 रुपये.
लई महाग झाले म्हणजे 40 रुपये. 5 रुपये कॅरेट पाहिजे होतं.
लगेच देऊन आलो काका.
चौघाचे 40 रुपये. हा.
आपण दररोज हेच काम करायचं, आता पावती बुक घ्यायचं आणि असंच काम करत जायचं. हिंडा बिंडायचं काम नाही.
थंडी अंध घेते.
एक बॉटल कितीची आहे एक?
रोटी वगैरे
फ्रुटी घेऊन घेता का? फ्रुटी घेते का?
किती आहे बॉटल एक? एक बॉटल 15 रुपये. दोन बॉटल 30 रुपये.
गाड्या कुठं लावू?
<laughs> फायनली आम्ही ह्या ठिकाणी पोचलो आणि आता आम्हाला चढायचं आहे तिकडं वरच्या टेकडीवर, तिकडं दूर.
त्यासाठी आम्ही घेतली energy drink water.
Energy drink water
सभी कार्य झाले, हम भुरे कारण की हमने दुपट्टा आणा.
Bisleri. <laughs> आकाश, कसं का वाटतं एवढ्या दूर गाडी चालवल्या ना, पाटा लागल्या का?
बहुत ही.
बहुत बहुत ही पाटा लागले.
बिल्लर माणूस बहुत ही.
चला मग, चला.
हे पाणी आहे का?
तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता समोरचं कसं काय आहे.
बहुत थंड आहे, बहुत थंड पाणी आहे.
तर सध्या इकडं गाड्या गिड्या येऊन आहे, त्या फोर व्हीलर आहे इकडं लागून आहे आणि तिकडं पण काही ठिकाणी लागून आहे. नेट वेट सगळं ओके मध्ये आहे.
तेच लिमिट
इकडे ते बजरंगबलीचं मंदिर आहे, तिथं बजरंगबलीचं मंदिर आहे. मागच्या वेळेस आमच्या ताईचा स्वयंपाक होता तर आम्ही इकडे आलो होतो, पण त्यावेळेस मी व्हिडिओ असं काही नाही काढला.
आता स्पेशल फिरासाठी आलो तर आता चढतो.
हे थांबा ब्रह्मपुरी.
लय खतरनाक आहे. Entry gate, entry gate, entry gate. वा, इथं काय म्हणते बाबा?
जय श्रीराम. जय श्रीराम.
थांबा, स्टॉप.
देवा आमचा व्हिडिओ व्हायरल करू.
ब्रह्मपुरी वन विभाग, ब्रह्मपुरी.
देवा आमचा व्हिडिओ.
देवा व्हिडिओ व्हायरल ठेवतो बा. चलो स्टार्ट.
चलो रे, जय
पाय लागू देवा. आठ. इथं कोणते बाबा आहे?
जय श्रीराम.
हे कोणते देव आहे का? इथं मंदिर आहे छोटंसं, बढिया आहे.
प्यार की कागज
वातावरण इथं एक नंबर. हा हा, गाणं होऊ द्या. दिल की कलम शे.
के कलम. त्याच्या पुढचं नाही येत का?
गरमी आहे तर दुपाटा उपाटा सोबत घ्या लागते. तर आणला बाबा सोबत. आकाश आताच थकला का?
हो रे वा.
अजून तर आपल्याला पुन्हा लई दूर जावाचं आहे. अण्णांना तर बापा आघाडी पकडली बापा. हे टर्र टर्र पडते ह्या त्या कडावर.
ये
हो हो, खल्ल खल्ल हालते त्याचे पाय.
मग
वा, हे गेट थोडंसं छटाक भर दूर चढलो आम्ही तरी गर्दी गर्दी काय दमलो असं आहे का. लग्न झालेले सांगत आहो. त्याची बायको म्हणत असं कुठं फिरायला घेऊन जा तुम्ही, नक्की नाही का इथं Seven sisters hill घेऊन या. पूर्ण तिचे तंगड्याची वाट लागली पाहिजे. डबल तुम्हाला कुठं नेतच नाही. पाच राहा ठेवा. 50 रुपये बॉटल घेत आहे. झालं, बरं झालं खालून घेऊन आलो. झाला तुमचं दर्शन. अरे बाबाजी, गणपती बाप्पा मोरया.
त्याच्यावर पण
पाडीच घालते साला. जसं जसं चढत आहोत तसं तसं माणसाची शेकून राहिली. या लवकर अन्या,
नाही भेटायला झेरॉक्स असेल ते चालते, नाही तर ईमेलवर भेटत असेल तर.
फाडून गेले माणसाची चढू चढू. हा कम आकाश.
बहुत घाम आ रहा है.
चला आम्ही गेमी अशा पोरी गर्लफ्रेंडला बॉयफ्रेंडला घेऊन येतो म्हणलं, पण काही फायदा नाही. आमच्याकडे गर्लफ्रेंडच नाही. सगळ्यात मोठं दुःखाची गोष्ट. बस <laughs> काऊन बस अण्णा बस.
कुठं आला कुठं तू?
हा बसा बसा, आपापली पोझिशन पकडा, आराम करा थोडासा.
नाही नाही, चलना चलना. और तो चल.
पाणी येते 100%.
थकान. माहित आहे का, एक फायनल एक गोष्ट होती, जे जे वरतं चढे त्याचं तोंड पुरं उतरूनच ये, मस्त हसत हसत चढे वरतं आणि खाली उतरला त्याचा चेहरा पाहण्यालायक बहुत खतरनाक. जसा आता अंदाज आहे, अंदाज असा मरीच बसून आहे.
हा हे प्रभू झालं.
अरे का झालं आकाश?
कुछ नहीं रे यार, दिख रहा है चिड़िया यार, चिड़िया दिख रहा है.
आकाश हा दगड साला चिडिया हो का या
चिड़िया नहीं रे, चिड़िया दिख रहा है.
चिडिया बोल रहा का तू?
हाँ, सामने चिड़िया दिख रहा है, इसलिए बोल रहा हूँ मैं.
क्या बहीण. हा किती वेळा बसते, थकला का? उठ चाल.
मोफत आहे का बे लवडे? ब्लॉग.
हो लग हा यूट्यूब काऊन 90 मारते का?
युट्यूब चॅनल.
मारा
एनर्जी नाही पण त्याच्याशिवाय.
Boost is a secret of our energy.
अन्ना तू कहाँ जा रहा? अन्ना तू कहाँ जा रहा रे?
दे झाकण तर काढून दे बाबा, स्टॅमिना नाही राहिला झाकण काढायचा.
तिथे राहील का नाही मग स्टॅमिना.
एक बॉटल एक्स्ट्रा ठेवायची.
आकाश तो
हमारे करप कपल भी नहीं.
आम्हाला हेच चालू करावं लागणार आहे, नुसतं एका दुसऱ्याचाच पाहा लागणार. अरे कोई हमें भी पटा लो, गरीबों की दुआ लगेगी. आ का दुखत आहे? छाती दुखत आहे? कोण बसलं त्या छातीवर? हा
माल.
तुझ्या ते माल बसला आहे का तुला माल?
नाही ना बे. कोई हमें भी पटाल.
मग छातीवर का बसला? स्वप्नात बसला का?
हो का स्वप्नात.
चल बे बे अन्या, येथून कला नको करू, इथं मुवार आहे आगे, येत आहे आगे मुवार. त्या ढुंगणाले डसन,
छाती फाळ फाळ फाळ.
ते ढुंगण सुजन तर वेगळंच, पुरं लाल लाल येऊन जाईल. म्हणून कल्ला करू नको.
असं पण छातीला उभा पाणी नाही बाहेर.
का?
तेव्हा एक मरीज येत आहे, एक मरीज येत आहे, दुसरं मरीज येत आहे. <laughs> महामरीज का नव्हे असं निघले वाटते. का जावाचं करायचं आता?
इच्छा तर नाही जावाची.
इच्छा नाही, पण आता कसं एवढ्या दूर आलं तर जाच लागते.
गरमी करत आहे.
तेव्हा ना ते समोर. का झाला?
कॅपॅसिटी नाही राहिली.
बोलायची कॅपॅसिटी नाही राहिली.
असं वाटलं हे बिडू.
जंगल.
बहुत थंड वाटत आहे.
का वाटत आहे?
थंड वाटत आहे बहुत.
थंड, गार गार. पाहिजे होता कॅमेरा. हा पायऱ्या इथून इथून घसरलं तर पसरलं. हा, फायनली, फायनली म्हणजे फायनल, सेमी फायनली आम्ही देवीच्या मंदिरापाशी. हे छोटंसं मंदिर आणि इथे सात बहिणी,
मी 7 तारखेला चालतो इकडं.
Seven sister. हा
चला चला ग्राउंडवर.
वातावरण.
हो, गाडीने आलो मग.
हा
लय दम लागते. टू व्हीलर नाही आले बापा बाबा.
हा
लय दम लागते रे.
इथं म्हणते हे वाला जो समोरचा ह्या जर हे जर हे जे डोंगर आहे हे जाते म्हणते इकडं सीधं मुक्ताबाईकडं, मुक्ताबाईच्या धबधब्याकडं. आणि इकडून एक आहे म्हणते ते तिकडं जाते म्हणते. आता तिकडचं नाव नाही लक्षात. घोडाझरीला जाते म्हणते इकडं. आणि इकडं जाते म्हणते आपलं मुक्ताबाईचा धबधबा.
नसं आहे हे. तर मित्रांनो, आता जातो आम्ही वरच्या टेकडीवर. आता झाला आराम बऱ्यापैकी.
आराम घेतला भाऊ, आराम.
हो, कसं वाटलं?
आराम. बढिया वाटतंय, चला.
गारगार वाटलं का? आता इथून सेवन बहिणीचं स्टार पाहायला लागू देवी.
गारगार वातावरण थंड नाही आहे, जेव्हा गारगार वाटायला बहुत गरम वाटत आहे,
चला रे ए अण्णा, चल इकडं जायचं वर.
इकडून जाते का?
बहुत गरम वाटत आहे.
आता जायचं आहे आपल्याला इकडं, इथून डायरेक्ट इकडं वर.
मी इकडे गेलतो, मला वाटलं इकडून जाते.
तर चला.
या झुला.
हे झुले आहे इथं आपल्या ह्या सात बहिणी झुलते म्हणत होते. हे छोटे छोटे झुले बड्या दिसते, एक नंबर वातावरण. थांबा ना बे, तिथं वाघ राहते बरं. हे पाहा तुम्ही, ते जाऊ द्या बसणार ओकात स्वर्ग. आता पुरा खतरनाक ओकात डायरेक्ट काहीच आहे. पडते का काका असंच वाटते इथं.
हम देखी नहीं रे उधर जाते आगे.
हे बा, आता तुम्हाला दाखवतो ज्या एका छोट्याशा दगडावर हा एवढा मोठा दगड उभा आहे. ह्या छोट्याशा दगडावर एवढा मोठा दगड.
नाही, मी नाही सांगत भाऊ आता. तुम्ही म्हणजे ना खालपासून वरतीपर्यंत नॉनस्टॉप चालू शकतो मी.
अरे वा, हे वा, ह्या एवढसा दगड आहे. पोक्का अंगावर पडलं वा. एवढ्या छोट्याशा दगडावर एवढा मोठा दगड. इथं आहे एक मंदिर, मंदिर दिसला इथं. हे मंदिर आहे आणि शंकरजीची मूर्त. This is Shankarji.
गेलेच.
आता तुम्हाला दाखवतो ओरिजिनल नेचर.
शेतकरी बांधवाचे पोट्टे हवाई
साठ फुल पैसा वसूल.
लावा ताकद. पहिले खसन ते.
दाखवू पाहिता का?
ये भाई तू
फुल पैसा वसूल. किती पैसे लागले तरी चालते, पण असा ठिकाण कुठं कुठं पाहायला भेटणार नाही.
या.
लावले कानात हं? मी इकडे ऐकत आहे. मला काय वाटतं कनेक्ट करून आहे म्हणून मी इथं लावून राहिलो हा.
हा.
मी म्हणलं, आवाज काऊन नाही तुम्ही असं कसं? मी कसं म्हणते, अभि काय म्हणताय, अभि काय म्हणताय, अभि त्या कानात आहे का माझ्या कानात आहे? कसं आकाश अशानं एक होतं ना कानात.
कानात नव्हतं, खिशात ठेवून होतो. नाही आहे.
मग ऐक का म्हणे मी तू.
हस हस.
डब्बीच नाही आणली तर.
तर मित्रांनो, आता तुम्हाला एवढं तर दाखवलं, आता वरच्या टेकडीपर्यंत आलो. आता जे नेचर दाखवायचं होतं ते तुम्हाला दाखवलं ना. आता थोडा वेळ इथं मजा करीन आणि खाली उतरीन.
कुठे भजी बनणार आहे.
चला मग
भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.
खाली जावं लागते आता. थोडासा वेळ तो पाहतो, फोटो वोटो काढतो आणि खाली जातो. हं? तर भाई फायनली आम्ही खाली आलो. थोडा वेळ टाइमपास केला तिकडं, फ्रेश वेश झालो, पाणी वाणी पिके. आता निघा लागते. पोट्टे म्हणताय का घोडाझरीला जायचं, तेव्हा साले गाड्या घेऊन रेडी झाले. आकाश, काहून तू <laughs> रागावर नाही थकला का?
मी
<laughs> आराम झाला ना सगळं आता? आता जायचं समोर.
चलो.
चला जाऊ आता, तो रस्ता पकडू आपल्या घोडाझरीचा. मला तर घोडाझरी जाऊ तर समोरच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. हा व्हिडिओ इथंच समाप्त करतो आणि समोर भेटतो. बाय लोग,
चालवतो नाही बरं आकाश.
Bye bye.